बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण चौथे. शेतात प्रत्येकाच्या खोपीच असायच्या, कुणाचं तरी तालेवाराचं तेवढं घर. आमचं शेतात घर झालं आणि बाबाला उगाचच आपली छाती वावभर रुंद झाल्यासारखी वाटली. मिरोग तोंडावर आला. खीणभर वारं सुटायचं, खरं हवत उकाडा बी होता. घरात तर थारा व्हायचा नाही. जेवणं खाणं करून माणसं गल्लीदारात बसायची. तंबाखू मळीत, राखुंडी घासीत पावसा पाण्याच्या गोष्टी निघायच्या. मग कोणी म्हणायचा, एखादा वळीव कोसळला असता म्हणजे आवतण्या Zoka झाल्या असत्या का? तर दुसरा म्हणायचा, तर गा बघू सांज करून सुटतंय वरल्या अंगानं वार, कोसळलच की एखादा बाबा. कोणी तोंडातला तंबाखू गल्लीत पाचक्यान थुकून म्हणायचा, पाऊस वय यंदा लागू दे केवढा बी, बाळकुदानं यंदा शेतात झोकात घर उभं केलंय. मग बाबाच्या अंगावर मूठभर मांस चढायचं आणि बाबा गालातल्या गालात हसायचा. अशा रोज रात्री झोपायच्या आधी चर्चा रंगायच्या. घर बांधलं त्यावर्षी पाऊस काळ झोकात झाला. पीक पाणी साजरं आलं. सुगीचं दिवस सुरू झालं आणि बारा बलुतेदार खळ्यावर दारावर यायला लागलं. नंदी बैल, अस्वलवाला, हेळवी, ज्योतिषी, आराधी, साप गारुडी, कडक लक्ष्मी असले अठरा पगड जाती धर्माची माणसं प्रत्येक गावात गल्ली गल्लीनं फिरायला लागली. त्यांचं बी सुगीचं आणि मिळकतीचं दिस आले आलं. बाया माणसं सूप सुब्बर भात जुंदळं त्याच्या झोळीत वतून ज्योतिष भविष्य ऐकायला लागायली. कुणाला पटायचं कुणाला नाही. मला तर सारं ऐकून बघून कौतिकच वाटायचं. आई सूपभर भात वाढून आणायची. रांडा भाड्याची राबायच्या टायमाला पावसोळ सारी कुठं जात्यात काय की. मी म्हणायची, आई शिव्या शाप देऊन वाढतीस कशाला? तू गप ग, बिचाऱ्यासनी त्यांची बी पोट आहेत, माणसं पोट जाळाय काय वाटेल ते करत्यात. आईचं बोलणंच विचित्र, सगळं कोडं घातल्यागतच. भर उन्हाळ्याचं दिस आलं. येरवाळी वासुदेवाची हाळी आली. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, गुळगुळा वाजती टाळ, झनाझना नाद रसाळ. आई गडबडनं उठली. उठून पारोशानं जात्यावर बसली. तिनं आडीसरी आधी गीत गावी दळण दळलं. आईनं मला हळी मारली. खरं हातरुणातनं उठूच वाटतं ना.
अंगात बारीक ताप आणि कणकण होती. डोसकं बी धरल्यालं. आईजवळ आली. अंगावरची वाकाळ बगलला केली. तसं मला हुडहुडा भरला. हुबं अंग झाड हल्ल्या ग थरथरायला लागलं. आईनं बाबाला हळी मारली. बाबा आतनं बाहेर आला. पोरीला बघा काय झाले, कशी करायला लागली या बघा, आई म्हणाली. तसा बाबानं खाली वाकून कपाळाला हात लावला. चटका लागल्या गत काढला आणि म्हणाला, बया पोरीचं अंग इस्त्या गत तापलंय. जा जरा गवतीच्याची पानं घालून थंडी तापावरचा काढा कर, जा जा. आईनं गल्ली परड्यातलं काय बाय गोळा केलं. तुळशीची पानं, गवतीची पानं, हळद, मध, आडोशाची पानं, कडू किट ती बी आईनं त्यात घातली. काढा चांगला तासभर उकळला, आटिवला आणि भांडं थाटली घेऊन ती माझ्याजवळ आली. बाबा तिथंच बसून होता. आईनं थाटलीत काढा वतला. मी पहिला गोट घेतला तर कडू एक बाजूला सारली मी. तसा बाबा डोळं मोठं करून म्हणाला, हा पोरी वश वशीद आहे ते, पी तसं डोळं गच्च झाकून. मी पुण्यांदा थाटली उचलली. काढा प्यायचं जीवावर आल्यालं. थाटली तोंडाजवळ नेऊ वाटेना. त्यातनंच बाबाकडे एकदा चोरटं बघितलं. बाबाची नजर माझ्याकडेच होती. डोळं झाकून योग घोट घेतला आणि थांबलो. हं, बाबाच्या तोंडात आलं. तसं सावकाश घोट घोट करीत काढासा पिवला. थाटली सारली आणि वाकाळ वडली. कांबरून घेऊन गप्प झोपली. झोपू दे आता तिला, उतरल ताप, म्हणत बाबा उठला. उतारला तर बरं, नाही तर काय करायचं व? आई काळजीनं म्हणाली. हो उतरत का नाही, जरा यानं जेवायला लाव तिला आणि धाड्यातनं चार पाच वेळा काढा प्यायला दे. बघ कशी सांच्या पार पतोर पोर ठणठणीत बरी होती ते, म्हणत बाबानं शेताची वाट धरली. आई चुलीकडे गेली. रामा श्यामा उठून आईजवळ कालवा करीत होती. खरं मी काय तोंडावरलं कांबरू काढाय नाही. शेतात घर बांधल्या ठावनं बैल म्हस शेळी शेतातल्या घरातच बांधल्याली. बाबा बैला म्हशीची वैरण पाणी बघून शेळीला खिनभर हिंडवून तिच्या पुढ्यात पाला टाकून न्यारी टळून गेल्यावर घरला आला. आल्या आल्या पायतान काढलं ते माझ्याजवळ आला. अंगावरचं कांबरून काढलं. पोरे उतरला काय ताप, म्हणत माझ्या कपाळाला हात लावला. हाताला कपाळ हुंजाळ लागलं.
काय करायचं ह्या पोरीच्या तापाला म्हणत उठला आणि आत गेला. आईनं जेवाय वाढलं. बाबा तुकडा मोडत मोडत म्हणाला, पोरीनं काय खाल्लंय का नाही? खाली अर्धी भाकरी, काढा बी दिलाय, खरं ताप काय उतरना तिचा. येळच्या येळेला काढा पितिया नव, मग उतरल सांच्या पारपत्र बघू. रात्र जागरणीत गेली, दुसरा दिस बी गेला, कर हुडहुडीने ताप कमी यायचं नाव घेना. नाव नाव जास्तीच, खरं कमी नाही. तशी आईच बाबाला म्हणाली मग, व्हय व, आज दुसरा दिस बी गेला, येळच्या येळी काढा बी देतोय, खरं हुडहुडीने ताप निवळना झालाय. मला हे पारीचं वेगळंच काहीतरी दिसतंय. हं, आता तापा थंडीत वेगळं आणि काय असायचं? बाबा आईकडे बघित म्हणाला. तशी आई कोडं सुटल्यागत म्हणाली, मी जरा जनादेववालीकडनं जाऊन येतो, पारला कुठलं वारं बिरं झालंय काय बघाय पाहिजे. ये जा जाऊन मग. बाबा इला धरल्यागत बोलला. तशी आई घटकाभरात जाऊन मागं आली. काय म्हणाली जना? बाबांना आईचा पाय हुंबऱ्यात तवरच विचारलं. आई घरात आली, घटाटा तांब्यावर पाणी प्याली, पदरानं तोंड पुसत भित्तीला तक्क्या देऊन बसली आणि म्हणाली, गिरटातल्या हिरीवरल्या सोनीनं धरलंय पोरीला, त्या रांडाला माझीच पोर गावली तडाख्याला. असं म्हणाली जना. बाबानं तोंड कसं नसं करून विचारलं. तर कौल लावला, इंती घेतली, जना तासभर घुमालती, घुमून थंड झाली आणि मग सारं उलगडून सांगितलं. आई बाबाच्या तोंडाकडे बघत म्हणाली. तसा बाबा चवड्यावर बसत म्हणाला, काय करायला लागेल म्हणती मग जना? तसा आईनं डोसक्याला हात लावला. माप उतारा सांगितलाय. काय काय? बाबा आईच्या एकटक तोंडाकडे बघत म्हणाला, सात धान्यांची दामटी उतरून टाकायची, घरात पोरीवरनं कोंबडीचं काळं पिल्लू उतरून ठेवायचं, मुठभर तांदळात अंगारा घालून बांधून ठेवायचा, गुण आल्यावर आणि पिल्लू जाणतं झालं आणि अंडी द्यायला लागलं की जत्रा करा म्हणाली. मग आता सांगितलंय म्हटल्यावर कराय पाहिजे, तिच्यासोबत डावलून जमायचं नाही. सारं करूया, उठ उठ, अंगारा लावणी मागणं मागून घे, आला गुण तर करून टाकूया जत्रा, त्यात काय एवढं अवघड वाटून घ्यायचंय.
बाबा चवड्यावरच सप्पई बसत म्हणाला. तशी आई उठली. चुलीतली राख अंगारा म्हणून माझ्या कपाळाला लावली. सारं करताव, लगोलग गुंदाव असं म्हणाली. गावातल्या सोनीनं कवा दहा वर्षामागं पांदीकडच्या हिरीत म्हण जीव दिल्याला. माणसं दिसाच बी तिकडे फिरायची नाहीत. किनाट पडली की हिरीचं भ्याच वाटायचं. खरं भर उन्हाळ्यात पाण्याचा तुटवडा पडला की माणसं धडकी भरल्यागत भीत भीत पाण्यासाठणं म्हणून तिकडं जायची. पुढं पुढं माणसांची भीड चिपली आणि हिरीवर वहिवाट पडली. मग माणसं बिनघोर जायला लागली. खरं कवा कवा कुणा कुणाला लागीर व्हायला लागलं. माणसं म्हणायची सोनीनं धरलं म्हणून तिचं वारं लागलं. आता खरं खोटं त्या सोनीलाच ठावं. मात्र त्या ठावनं जनाच्या देवरसपणाला बरकात आल्याली बघा. आईनं मूठभर तांदळात अंगारा घालून माझ्यावरनं उतरून बांधून ठेवला. बाबानं सारं गाव पालती घालून कोंबडीचं काळं करंद पिल्लू आणलं. ते सात येळा माझ्या अंगावरनं उतरून घरात सोडलं. ते घरभर कणगी पोत्यावर चढून पळून खेळायला लागलं. आईपासनं तुटलं म्हणून चिवचिवायला लागलं. घरात नुसता कल्लोळ उसळला. मला त्याचं लई वंगाळ वाटलं. आईनं कवाच्या येळचं माळ्यावरलं खुरडं काढलं. जटाजटा साळू त्यानं झाडून लक्क केलं. पिल्ल्याला धरून त्यात सोडलं. वरनं तांदळाचं दाणं टाकलं. खरं पिल्लू काय त्या तांदळाला चोच लावीना. पिल्ल्यानं तांदळाचं दाणं काळं काय गोरं ते बी बघाय नाही. नुसतं खुरड्याभर चिवचिवाय लागलं. बाबा सगळा खेळ बघित बसल्याला म्हणाला, बया उद्या मंगळवार आहे. पिंपळगावला जाऊन एका दुसरी तलंग घेऊन येतो. जोडगण झाली की पिल्लं रमल त्याच्यातनं आणि दाणं बी खाईल. दुसऱ्या दिवशी बाबानं बाजाराला जाऊन दोन तलंगा आणल्या. खुराड्यात सोडल्या. घटकाभरात पिल्लू त्याच्यातनं रमलं आणि दाणं बी खायला लागलं. माणसाला माणूस तसंच हेच बी सगळी देवाचीच करणी. चैताचा महिना सरला आणि पुढं मी रोग निघाला. बाबानं आणलेल्या तलंगा आता मोठ्या झाल्या होत्या. तवा कोंबडा कोंबडी असं काय बी वळखत नव्हतं. त्यात एक कोंबडा आणि एक कोंबडी निघाली. उतरून सोडलेलं बारकं पिल्लू आता मोठं झालं होतं. ते बी आता एकरी आणलेल्या कोंबडीत जाणतं दिसाल तर. एवढ्यात मुटक्या एवढ्या पिल्लाची आता कोंबडी झाली होती. कोंबडा संघ होता, त्यानं दोन्ही बी कोंबड्या आत्ता आत्ता अंडी घालत्याल्या.
तरणा म्हातारा पाऊस संपला. पुढची आमोशा तोंडावर आली. एक दिवशी जना देवाली घराला येऊन आईला म्हणाली, बाया का येत्या आमुशेला जत्रा करून टाका, भागवा त्या बाईचं, मला लई त्रास व्हायला लागलाय, बाळकुदाच्या विकानावर घाल. जना गेली आणि आईला उगाचच कोडं पडल्यासारं झालं. पावसाचं दिस सपत आलं तरी वळवाच्या पावसागत बारीक मोठा पाऊस यायचाच. उतरून ठेवलेली काळी भोर कोंबडी कवा कवा चित्रच वागायची. झटका आल्यागत मधीच उठून कोंबड्याला टोचाय मागं लागायची. टाकल्यालं दाणं एकटीच खायची. तेव्हा तिचं वागणं भूतागतच वाटायचं. घरातल्या मांजराच्या पाठीमागं लागायची ती. मांजर बी तिलाच तेवढं भ्यायचं. दुसरी कोंबडा कोंबडी मांजर आलं की ठो पळायची. मावळत्या दिवसाचं दिस. आमोशा आली. जत्रा करायची, परडी सोडून टाकायची म्हणून जना देववाली न्यारीलाच घरात येऊन बसली. कंबरला भंडाऱ्याची पिशवी, केसांच्या जटा लाल रिबणीनं जाम बांधल्या होत्या. जनानं सवताच पांढरा पिवळा भात केला. काळ्या कोंबडीनं अंड घातल्याला उकडून त्याच्यावर ठेवलं. अंगारा घालून तांदूळ बांधल्यालं त्याचा बारक्या भांड्यात भात केला, तो बी ठेवला. सारं इस्तारीवर घातलं. कशा कशानं इस्तारी भरली. काळं करंद पिल्लं आईनं एका मुठीत धरून माझ्यावरनं सात येळा उतरून ठेवलं. तवा चिवचिव करीत साऱ्या घरभर पळालतं ते. ते आता अंडी घालून आपण आई व्हायचं. खरं ते सुख त्याच्या नशिबातच नव्हतं. सुनीच्या नावावर त्याला कापायचं होतं. ह्याच्या आईच्या पोटाला बाकीची पिल्लं काळी निपाजली नसतील, हेच एवढं काळं निपाजलं. आता ह्यो ह्याचा दोषच म्हणायचा. ती निसान झाली. जनानं विचारलं, कुठं गेला बाळकुदा? हायत की, आई म्हणाली. जावा म्हणावं, परडी भरली या, पाऊस बी लागतोय, चार माणसं बलवाने आटपून टाका जावा म्हणावं. जना सगळ्यावर नदार फिरवीत म्हणाली, बाबानं सकाळी चार चौघा दोस्त मस्तरासनी सांगितलेलं होतं. रामा शेताकडनं जाऊन ढोरांची शेळीची अवस्था लावून आला होता. आज मी शेताकडे गेलोच नाही. खुरड्याजवळ कोंबडी आली. माझा जीव लाख लाख वर खाली हलायला लागला. आईची काळ्या कोंबडीवर नदार होती. कोंबड्या कोंबडा पाय पाय करत दबकत दबकत यायची आणि चाट दिशी खुरड्यावर चढून बसायची. एक एक करीत हिरीत उडी मारत्यात तशी खुरड्यात उडी मारायची. काळी कोंबडी आली. इकडं तिकडं बघित घरंदाज बाईगत चालत होती ती. तिनं खुरड्यावर उडी मारली आणि मला माझा जीव गेल्यागत झालं. कसं तरीच वाटायला लागलं मला.
आईनं जनाला सांगितलं, कोंबडी आली या, सगळं बयाजवार पोरीच्या अंगावरनं उतरून दे. जनानं सगळ्यावर परत एकदा बारीक नदार टाकली आणि म्हणाली, बाळकुदा तेवढी कोंबडी आण, तिचं पाय बांध. एवढ्यात पांडू तात्या, अंतुदा, नारुमा, धोंडुमा आली. बाळकू आवारलं का नाही? पावसाचा ठेमका बी बंद नाही. सदा ना कदा काही गडबड करणारा धोंडुमा म्हणाला, झालंच की, आवारलंय म्हणत बाबा गडबडनं उठला. आईनं खुरड्यातली काळी कोंबडी बाहेर काढली. तिनं घर डोसक्यावर घेतलं. साऱ्या घरभर कॉक कॉक कालवा झाला. त्यासनी बी कळतंय, माणूस मेल्यावर घरात कालवा होतोय तसाच कालवा झाला त्यांचा. आईनं हातात उलटी कोंबडी धरली होती. पाय बांधायच्या आधी पोरीच्या अंगावरनं सात वेळा उतर गा बाळकुदा, मागणं पाय बांध, जना म्हणाली. बाबानं कोंबडी उतरून घेतली. रामानं तिचं पाय घट्ट बांधलं. इस्तारीवरचं सगळं उतरून बुट्टीत घातलं. जळान बी उतरून घ्या, अंतुदा म्हणाला. भय भय, नारुमा म्हणाला. जनानं सगळ्यांच्या कपाळावर भंडाऱ्याची आडवी बोटं वडून कपाळं माखली. माझ्या बी भांगात भंडारा भरला. पाय बांधलेली कोंबडी रामाच्या हातात, बुट्टी बाबाच्या डोसक्यावर. अंतुदानं जळणाचं वजं घेतलं. नारुमाच्या हातात कंदील, पांडुतात्याच्या खांद्यावर घागर. सगळ्यांनी पोत्याच्या टापरी जाम बांधल्या त्या. जळान वाळल्याला आहे ना व? अंतुदानं विचारलं. हाय की, बाबा म्हणाला. तसं नव्ह, पावसाचा ठेमका तुटना, सारखा ठिबीक ठिबीक गळतोयच, उगाच फुकीत बसाय नको. अंतुदा म्हणाला. सगळं बयाजवार करा ध्यानात घेऊन, आणि काय बी मागं परत आणायचं नाही, उरलं तर तिकडंच टाकून द्यायचं. आणि रांडला म्हणावं पोरगी लग्नाची झाली या, मोकळी कर तिला म्हणावं. जना म्हणाली. आणि हिरीवर पूजून झालं की भागुनानाच्या सपरात करा गा. हम्म, भागुनानाच्या आणि सपरात जा, म्हणजे त्यो लावतोय हुसकलून. पांडुतात्या म्हणाला. ढुंगान टेकून जेवाय बरं होते का, कर बाळकून त्याच्या संग भांडण केले दुखत असता त्या ठावनं. नारुमा बोलता बोलताच थांबला. अरे ढुंगा नसल्यावर कुठं बी टेकू, चला. बाबा त्यांच्या पुढचं बोलला. सगळी पाठमोरी झाली तसं आईनं हात जोडलं. म्हणाली, तुझं काय ते सगळं भागवून टाकलाव, परत पुरीच्या वाटला जाऊ नको ग बाई. सगळी अंधारात गडप झाली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.